नमस्कार आपले सरकार या युट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे पाहूया बातमी महत्वाची तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती प्रति मानिनी श्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई प्रतिमाननी श्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई प्रति श्री अजित दादा पवार उपमुख्यमंत्री अर्थमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई विषय प्रोत्साहन भत्ता सरसकट मानधन वर्ग करणे एफारस मधील अडचणी पोषण ट्रॅक ऍप मधील अडचणी दूरणे दरमहा पेन्शन ग्रॅज्युएट इत्यादी मागण्या मंजूर कर आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने खालील प्रमाण चार दहा दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाने अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मानधनात अनुक्रमे ऑक्टोंबर दोन हजार चोवीस पासून करून अंगणवाडी सेविकांना दोन हजार व मदतनीसना एक हजार कामावर आधारित प्रोत्साहन भत्ता मंजूर केलेल्या आहे परंतु केंद्र शासनाने अंगणवाडी सेविका मदत मानधन व ठराविक वेळी त्यानुसार केलेली आहे त्यांच्या नियमित मानधनात वर्ग करून अंगणवाडी सेविका मिळत नसल्याने त्यांच्या मनात नाराजगी निर्माण झालेली आहे।, आहे तरी त्यांच्या त्या फेर घेऊन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून सर्व अंगणवाडी सेविका मदतनी सरसकट प्रोत्साहन भत्ता देण्यात यावा एफ आर एस चे काम करण्याबाबत प्रचंड अडचणी येत आहे सर्व अडचणी सोडाव्यात एस आर वाटपची नोंद पोषण ट्रॅकमध्ये घेण्यासाठी सोपी सुटसुटीत यंत्र करावी नेटवर्क आणि ओ टी पी न मिळाल्याने एफ आर एस काम होत नाही यात त्याला अंगणवाडी सेविका जबाबदार धरून मनात कपात करणे नोटिसा देणे अशी ही कारवाई चालू आहे त्यामुळे अंगणवाडी सेविका प्रचंड तानाखाली आहेत ताणमुक्त वातावरण काम करण्यासाठी आवश्यक ते व्यवस्था उपलब्ध करून द्या शासनाने दिलेली मोबाईल फोन सिम कार्ड व डेटा रिचार्ज मध्ये एफ आर एस चे काम होत नाही त्यामुळे चांगल्या क्षमतेचे महाग मोबाईल फोन स्वतः अंगणवाडी सेविका विकत घेऊन त्यात स्वतःचे सिम कार्ड घालून स्वतःच्या खर्चाने ते असे करूनही त्यांच्या लाभार्थ्यांना मोबाईल फोन नसणे आधार जोडणी नसणे किंवा ओ टी पी देण्याचा यादीत होऊ न शकल्याने अंगणवाडी सेविकांना मानधनात कपात करण्याची आणि लाभार्थ्याचा आहार बंद करण्याची धमकी दिली जाते लाभार्थ्याचा आहार बंद करणे हा अन्य सुरक्षेचा कायद्याने भंग असून त्याबाबत कुणी तक्रार केल्यास अंगणवाडी सेविकावर कारवाई होण्याची शक्यता नाकारता येत नाही मोशन ट्रॅक ॲपची नवीन आवृत्ती दरमहा निघत आहे त्यामुळे त्यात झालेले नवीन बदल अंगणवाडी सेविकांना समजण्यासाठी कठीण जात आहे तेव्हा अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅक ॲपचे संपूर्ण प्रशिक्षण त्यांच्या जोपर्यंत चांगल्या पद्धतीने समजत नाही तोपर्यंत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी ही मागणी गेले अनेक वर्ष प्रलंबित आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन देण्याचा प्रस्ताव योग्य असून तो कॅबिनेटमध्ये सादर करण्याबाबत आला आहे असे आम्हाला वारंवार सांगण्यात आले प्रस्ताव अद्याप सादर केलेला नाही वस्तुस्थिती आहे पेन्शन प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर सादर करून पेन्शन जी आर त्वरित काढण्यात यावा माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक पंचवीस चार दोन हजार बावीस रोजी अंगणवाडी कर्मचारी ग्रॅज्युएटी मिळण्याबाबत पात्र आहेत असा निर्णय दिला आहे परंतु महाराष्ट्र राज्य त्यांची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही त्याची अंमलबजावणी करण्यात यावी ही विनंती ग्रॅज्युएटी रकमेमध्ये रकमी सेवा समाप्ती लाभार्थी रक्कम समाविष्ट करून ग्रॅज्युएटी देण्याचा प्रस्ताव शासनवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी व एकरकमी सेवा समितीचा लाभ स्वतंत्र देण्यात यावा अशी आम्ही मागणी करत आहोत दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस सेवा समाप्त झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्ती नंतर लाभ त्वरित देण्यात या धरणे आंदोलन करून ही सुटत नसल्याने राज्यातील दोन लक्ष दहा हजार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मनात शासन व प्रशासन असंतोष नाराजगी निर्माण झालेली आहे वरील मागण्यावरून कृती समिती सोबत चर्चा करून मंजूर करावी ही विनंती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती धन्यवाद असंच नवनवीन व्हिडिओसाठी साठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून